आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल. विधवा प्रथा बंदीसाठी कुटुंबाचा क्रांतिकारक निर्णय. समाजसेविका पूजा महेश माळी व परिवाराने महाराष्ट्रात सध्या अंमलात येत असलेली विधवा प्रथा बंदीची सुरुवात वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथून आपल्या कुटुंबापासूनच केली आहे. पुरोगामी व विवेकवादी विचारसरणीशी बांधिलकी असणारे व सामाजिक कार्यकर्त्या पूजा माळी यांचे पती संजय उर्फ महेश वसंतराव माळी यांचे 3 जानेवारी रोजी निधन झाले. यावेळी महिलांनी गळ्यातील स्त्रीधन मंगळसूत्र काढण्याची प्रथा असून पती निधनानंतर पत्नीचे कुंकू पुसणे, बांगड्या व जोडवी काढणे असे अघोरी व स्त्री अवमानाच्या पारंपरिक प्रथा प्रचलित चालूच होत्या व आहेत. या सर्वाला फाटा देत पूजा महेश माळी यांनी आपले स्त्रीधन न काढता विधवा प्रथा बंदीला सुरुवात केली. याला सासू सासरे यांनी पाठिंबा दिला. महेश माळी यांच्या आई केंद्र प्रमुख होत्या तर वडील शेती करत असत. असे सुसंस्कृत कुटुंब असूनही विधवा प्रथा बंदीसाठी सुनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. महाराष्ट्रात विधवा प्रथा बंदी ठराव होऊनही भावकी व समाजाच्या नाराजीपोटी तसेच समाजातील स्त्रियांच्या हेटाळणीसाठी लोकांच्या भीतीपोटी अनेक कुटुंबातील स्त्रिया विधवा होऊनही तिची व कुटुंबाची इच्छा असूनही अंमलबजावणीसाठी धजावत नव्हत्या. परंतु सर्व कुटुंबियांनी एकत्र येऊन विधवा प्रथा बंदी अंमलबजावणीचा विचार रक्षा विसर्जन कार्यक्रमात जमलेल्या पै पाहुणे व शेजारी पाजारील स्त्रियांसमोर बोलून दाखवला व विधवा प्रथा बंदीच्या अंमलबजावणीचा निर्णय व सुरुवात आमच्या कुटुंबापासूनच करत असल्याचे पूजा माळी यांनी बोलून दाखवले. तर आज भारत देश विज्ञानवादी आणि प्रगतिशील समाज म्हणून वाटचाल करत असला तरी आजही पतीच्या निधनानंतर गळ्यातील मंगळसूत्र काढणे, पायातील जोडवी काढली जाणे यासारख्या प्रथांचे पालन केले जायचे. या अनिष्ट प्रथा बंद करण्याचा निर्धार खऱ्या अर्थाने कोल्हापूर जिल्ह्यातील हेरवाड ग्रामपंचायत पॅटर्न सर्व राज्यात राबविण्याचे आवाहन केले आहे. विधवा महिलांना इतर महिलांप्रमाणे सन्मानाने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. विधवा प्रथांचे पालन होत असल्याने प्रतिष्ठेचे जीवन जगण्याच्या मानवी तसेच संविधानिक अधिकारांचे उल्लंघन होते. त्यामुळे भविष्यात स्त्रियांच्या अधिकारांचे हनन होऊ नये यासाठी शासन पुढे सरसावले आहे. याचेच अनुकरण करत वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील सामाजिक कार्यकर्त्या पूजा माळी यांनी इतर महिलांच्या पुढे आदर्श घालून दिला आहे.